कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणारे कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की दोन हजाराच्या दरावर आपण कांदा विकावा की मग थांबावा, कशात होऊ शकतो सर्वात जास्त फायदा? दोन हजाराच्या दरावर कांदा विकण्यात की मग दोन हजाराच्या दरावर कांदा न विकता या ठिकाणी थांब? हा प्रश्न तुम्हाला सतावत आहे, हा प्रश्न मला पण सतावत आहे. कारण सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव मागच्या दीड महिन्यापासून वाट बघत आहेत की कांद्याच्या दरात प्रचंड तेजी आहे आणि त्या ठिकाणी आम्ही कांदा विकू. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला की दोन हजाराचा दर की जो आम्हाला आठ ते पंधरा दिवसात मिळणार आहे, तर दोन हजाराच्या दरावरती आम्ही कांदा विकल्यानं फायदा होईल की दोन हजाराच्या दरावरती कांदा न विकता थांबल्यानं फायदा होईल? जर हाच प्रश्न आपल्याही मनात उपस्थित झाला असेल तर आपण सर्वांनी या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडते की आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करतात व शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं आवर्जून विसरतात. हे अनावधानानं होते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं डाटा एकत्र करून आपल्यासमोर मी व्हिडिओ सादर करत असतो. माझी मेहनत बघून या ठिकाणी कृपया आपण चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळते आणि येणारा व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं मिळत राहतो. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की दोन हजाराच्या दरावरती कांदा हा विकायला पाहिजे की मग न विकता थांबायला पाहिजे, कशात होणार सर्वात जास्त फायदा? जर दोन हजारावरती कांदा विकला तर होईल का या ठिकाणी दोन हजाराच्या दरावरती आपण कांदा न विकता थांबला तर या ठिकाणी जास्त फायदा होईल? चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही पंधराशे रुपयांपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या दीड महिन्यापासून आपण बघत आहोत की कांद्याचा बाजारभाव हा शंभर दोनशे वाढला, पण खूप मोठी सुधारणा झाली नाही. जर कांद्याच्या बाजारभावाचा चढता आलेख बघायचा असेल तर दोन गोष्टी व्हायला पाहिजे. बांगलादेशची कांदा खरेदी सुरू व्हायला पाहिजे आणि मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू व्हायला पाहिजे. हे सगळं जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत होऊ शकते. आज न उद्या या गोष्टी होणार. यामुळे कांदा दरात शंभर टक्के रेकॉर्ड तेजी येणार. आणि तुम्हाला हमखास सांगतो की ऑगस्टचा शेवट अथवा सप्टेंबरचा मध्य कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तोड तेजी प्रदान करणार व यामुळे कांद्याचा बाजारभाव नक्की पाच हजार पार गेल्याशिवाय राहणार नाही.
अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं करायचं? तर तुम्हाला सल्ला देतो की घाबरून जाऊ नका. आणखीन दोन आठवडे जरी कांदा बाजारभाव नाही वाढले तरी देखील कांदा बाजारभाव वाढणार नाहीत अशी शक्यता अजिबात नाही. भविष्यात कांदा भाव आरामशीर आपल्याला या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसणार आहे. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती करतो की आता शिजेपर्यंत दम होता निवेपर्यंत राहत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या मनाला रोखा, थोडीशी कळ आणखीन सोसा आणि या माध्यमातून तुम्हाला पाच हजाराचा भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सध्या दोन हजाराच्या दरावर अजिबात कांदा विकायचा नाही हे लक्षात ठेवूनच कांदा विक्रीचं नियोजन करा, ही आपणास कळकळीची विनंती. आता इथून पुढे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ मला वाटते आपल्याला आवडला लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.